दुर्गा मात की, जगदंबा मात की, काली मात की, महालक्ष्मी मात की, बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गोमाता की, छत्रपति शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की। नमः पार्वती पते, हर हर महादेव। संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं रवींद्र फाटकजी यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचा नवरात्री उत्सव गरबारास कार्यक्रम आयोजित केला आणि आपण इतक्या चांगल्या संख्येनं आई अंबेला, आई जगदंबेला, आई महालक्ष्मीला नमन करण्याकरता एकत्रित आलात, म्हणून आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आईला एवढीच प्रार्थना करतो की आई अंबेने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण कराव्या, सर्व संकटांचा सामना करण्याची शक्ती ही आपल्या सर्वांना द्यावी आणि आपला देश, आपलं राज्य आणि आपलं शहर हे विकसित होण्याकरता आईचा आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळावा आणि विशेषतः देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी जे या देशाला विकसित भारताकडे नेत आहेत त्यांनाही हा आशीर्वाद मिळावा अशी आईच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आज संकल्प प्रतिष्ठानने आपल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांकरता 5 लाख रुपयाची जी देणगी दिली आहे त्याबद्दल त्यांचेही अतिशय मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. मी विनंती करेन की आपल्या उपस्थितीत एक
बातमीपत्रात इथेच थांबूया. पाहत रहा TV9 Marathi, एकमेव.
TV9.